ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिमेतील आधारवाडी परिसरातील जोशी पाडा साई कृपा चाळीतील नागरिकांच्या घरात सतत पडणाऱ्या पावसानं पाणी साचलंय. या ठिकाणी दरवर्षी पावसामुळे पाणी भरतंय. इथे असलेल्या चेंबरचं पाणी घरात येतंय. तीन दिवसांपासून पडत असलेल्या पावसाचं पाणी तीन दिवस येथील नागरिकांच्या घरात साचलंय. याबाबत केडीएमसीला तक्रार करून देखील केडीएमसी याकडे लक्ष देत नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय.
जय महाराष्ट्र. मी दीपेश फुलवाडे, मनसे शाखा अध्यक्ष. आज आपण उभे आहोत ताईचं नाव साईकृपा चाळी.
साईकृपाचं.
तर त्यांचं दरवर्षी पा पावसामुळे त्यांच्या घरात पाणी जातं. त्यांना हा या नाहक त्रास दरवर्षी घ्यावा लागतोय. तरी आपण त्या नागरिकांकडून जाणून घेऊ का त्यांना काय हा त्रास होतोय.
गेले भरपूर वर्ष झाले आपल्या चाळीमध्ये असं दरवर्षी पाणी भरतं, कोणीच काही येत नाही आणि अक्षरशः चेंबरचं पूर्ण पाणी पूर्ण एवढं येतं. लहान घरामध्ये लहान पोरं आहेत, जेवण खावण करणार कसं? रात्रभरचं रात्रभर पाऊस पडला की घरामध्ये पूर्ण पाणी येतं. छोटी पोरं आहेत, त्यांनी कसं करायचं? एवढी पोरं आहेत, जेवण खावण कसं करायचं दिवसभराचं?
मावशी मावशी हा त्रास तुम्हाला कधी किती म्हणजे किती वर्ष झाले?
तीन आम्हाला हा त्रास तीन दिवस झाले, दोन वर्षापासून होते. मागच्या वर्षी पण असेच केडीएमसी वाले आले, त्याच्यामुळे ते लोक आले, दोन दिवस बघितलं, त्यांनी काही आम्हाला लक्ष दिलं नाही. आता दर आता दुसऱ्या वर्ष चालू आहे, आता परत आम्हाला हा त्रास सुरू झाला. आता आम्ही तीन दिवस झाले या पाण्यात आम्ही असं राहतोय. आम्हाला ना जेवण ना खावण काहीच बनवता येत नाही. आमचे टॉयलेट वॉशरूम सगळे भरलेले आहेत, आम्हाला कुठंच जाता येत नाही, काहीच नाही. ही आमची अशी लहान लहान लेकरं आम्ही अशी इथं घेऊन बसलेलो आहे. ना रात्रीचे आम्हाला झोपता येत, ना उठता येत, बसता येत,
तुम्हाला केडीएमसी कडून काही मदत, काही सहायता?
काहीच नाही. आम्ही दोन दिवस झाले आम्ही मेसेज तक्रार केली, केडीएमसी वाले आले नाही, ना काही केलं ना बघितलं नाही. आम्ही असेच बसलेलो इथे आहे ना, आम्हाला इथे जेवण नाही, खावण काहीच नाही.
बघितलं, इकडच्या नागरिकांना हा दरवर्षीचा हा त्रास आहे. त्यावर काही केडीएमसी किंवा इथले स्थानिक कोणी हे असतील तेही इथे येत नाही बघायला. आणि खरा त्रास त्यांना इथून आहे, जे त्यांच्या एका बिल्डरने त्यांचं पाणी जायचं नाला इथे ब्लॉक करून ठेवलं, त्यामुळे हा पाणी पूर्णतः त्यांच्या घरामध्ये जातोय.
यावेळी घटनास्थळी स्थानिक मनसे शाखा अध्यक्ष दीपेश फुलवाडे, उपशाखा अध्यक्ष भावेश ढोणे, उपशहर संघटक गणेश ढोणर, साई पांढरीकर, योगेश पाटील कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यकर्त्यांनी नागरिकांची विचारपूस करत नागरिकांना पाणी काढण्यास तसेच घरातील सामान सुरक्षित ठिकाणी ठेवण्यास मदत केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.